आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यातील करजगी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी महिला अध्यक्षा नीता केळकर यांनी महाराजांच्या प्रतिमेस हार घालून अभिवादन केले. यावेळी महिला अध्यक्षा नीता केळकर, अल्पसंख्याक तालुका उपाध्यक्ष फिरोज वस्टी, सरपंच चन्नप्पा पट्टणशेट्टी, जावेद पटेल, डॉक्टर बशीर अहमद बिरादार, दावल जादगार, रमजान जादगार, ग्रामपंचायत सदस्य श्रीकांत गुरव, बाबाजान पटेल इत्यादी उपस्थित होते.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.